त्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब थोडे चिडले होते की कुणीही त्यांच्या बाजूला बोललं नाही. त्या दिवसापासून आत्तापर्यंत जर बघितलं तर प्रत्येक भाषणामध्ये सामान्य व्यक्ती कुठंच दिसत नाही, पण देवेंद्र फडणवीस साहेब नक्कीच दिसतात. एखाद्या नेत्यावर खुश करण्यासाठी तुम्ही जर इथं उगाचच काही कार्यकर्त्यांची नावं घेत असाल, त्यांच्यावर कारवाई करत असाल तर आम्ही तरी शांत बसणार नाही.
आशिष शेलार यांनी आता सभागृहामध्ये तुमचं नाव घेतलंय आणि म्हटलंय की Yogesh Sawant यांचे रोहित पवारांशी नेमके संबंध काय, बारामतीचं कनेक्शन काय, देवेंद्र फडणवीस प्रकरणी धमकी प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल.
आशिष शेलार साहेब, Yogesh Sawant आमचा कार्यकर्ता आहे, पवार साहेबांच्या बाजूला तो लढत आहे आणि त्याच्यावर काल कारवाई झाली. पोलिसांनी त्याला पोलीस स्टेशनला काल आणलं होतं, जबाब घेतला, एक दिवस तिथं पोलीस ठाण्यामध्ये ठेवलं सुद्धा आणि आता त्याला कोर्टात घेऊन जात आहेत. आता मी तिथं स्वतः त्याला भेटण्यासाठी चाललेलो आहे. त्यामुळे उगाच तिथं ॲक्टिंग करू नका. ओपनली मी सांगतोय, कार्यकर्ता आहे ना, त्यांनी काय चूक केली? एक कुठल्या तरी यूट्यूब चॅनलनी जो व्हिडिओ नाहीतर एक मुलाखत एका सामाजिक कार्यकर्त्याची घेतली होती, ती मुलाखत फक्त त्यांनी सोशल मीडियावर त्याच्या पेजवरती टाकली. आता तुम्ही त्या यूट्यूब चॅनलवर कारवाई करत नाही. तिथं जो पत्रकार होता ज्यांनी ती इंटरव्ह्यू घेतली, त्यांनी परवानगी घेऊन केली का नाही गेली का लोकांचं मत फक्त तिथं मांडलं, त्यांच्यावर तुम्ही काय करत नाही आणि या कार्यकर्त्यांवर करता. त्यामुळे त्यांनी मांडलेला प्रश्न हा कदाचित मांडण्यासाठी नव्हता, पण देवेंद्र फडणवीस साहेबांना खुश करण्यासाठी होता. 3 दिवसापूर्वी एक बैठक झाली, त्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब थोडे चिडले होते की कुणीही त्यांच्या बाजूला बोललं नाही आमदारांपैकी भाजपच्या. आता त्या दिवसापासून आत्तापर्यंत जर बघितलं तर प्रत्येक भाषणामध्ये सामान्य व्यक्ती कुठंच दिसत नाही, पण देवेंद्र फडणवीस साहेब नक्कीच दिसतात. देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे केलं ते केलं. त्यामुळे एखाद्या नेत्यावर खुश करण्यासाठी तुम्ही जर इथं उगाचच काही कार्यकर्त्यांची नावं घेत असाल, त्यांच्यावर कारवाई करत असाल तर आम्ही तरी शांत बसणार नाही.
दबावाचं राजकारण आहे.
दबावाचं राजकारण आहे. मी म्हणलो ना, गुंडाचा वापर केला जाईल. बघा आता होतंय काय. तुम्ही गुंडांवर कारवाई करू शकत नाही, पण या साध्या सामाजिक कार्यकर्त्यांवर कारवाई करता. एखाद्या सामाजिक कार्यकर्त्यावर SIT लावता, पण गुंडांच्या बाबतीत तुम्ही करू शकत नाही. भाजप जेव्हा जेव्हा सत्तेत आलेला आहे तेव्हा कुठले कुठले गुंड हे जे जेलमध्ये होते ते बाहेर आले, त्याचा रिसर्च करा. जेव्हा तिथं पुण्यामध्ये धंगेकर साहेब ज्याच्यातून निवडून आले त्या इलेक्शनमध्ये किती गुंड पुण्यामध्ये फिरत होते याचा जरा अभ्यास करा, मग आपल्याला कळेल. भाजप गुंडांचा वापर सहजपणे तिथं करतं, गुंडांवर तुम्ही कारवाई करत नाही, पण सोशल मीडिया आणि सामाजिक कार्यकर्ते, सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यांवर तुम्ही कारवाई करता, ह्याच्यावरूनच भाजपची विचारसरणी आपल्याला कळते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.